नामाशी विन्मुख तो नर, तो नर पापिया, म्हणजे ज्याच्याकडे भगवंताचं नाम नाही मग तो कोणीही असू द्या, मग तो कोणीही असू द्या, महाराज असू द्या, भजन गायक असू द्या, वादक असू द्या, अजून नाहीतर कोणीही असू द्या जगाच्या पाठीवर, तो नर पापिया, तो पापीचे. म्हणून नामाला सन्मुख व्हा, विन्मुख होऊ नका. नाम संतांकडे आहे आणि मग कसं जायचंय आपल्याला साधूला शरण कसं जायचंय? तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. तुम्ही म्हणशात मग असे संत असे महात्मे आत्ता आहे का? आज या घडीला, आत्ता या घडीला इथं विद्यमान आहेत धर्माचे रक्षक, तेच विष्णूचे अवतार झाले आहेत, पुढे होतील हे देणे ईश्वराचे. संत महात्मे आजही आहेत, उद्याही राहणार, यात बदल नाहीये, लक्षात ठेवा. नाहीतर ते तुकोबाराय महाराज होते, ते ज्ञानेश्वर महाराज होते म्हणणारे लई येत असे. आता काय तसं राहिलंय का? आता का तसे संत राहिलेत का? आता का ते नाम राहिलंय का? आता कुठं ते तसं होतंय का? अहो विमान आजही तयार आहे बाबा, बसणारा त्या लायकीचा तयार होत नाहीये. विमान आजही तयार आहे, बसणारा पाहिजे फक्त. एवढं आहे का साधना आहे तेवढी तुकोबारांची साधना, हा ज्ञानेश्वर महाराजांची साधना, नामस्मरण चिंतन आहे का तेवढं आपलं? आपण तेवढं करत नाही आणि म्हणून हा सगळा घोटाळा आहे. म्हणून तेवढं जर निष्ठेने जर परमार्थामध्ये निष्ठा असावी, निष्ठा आपली निष्ठा निष्ठी नसावी बाबांनो, परमार्थामध्ये निष्ठा असावी, विश्वास असावा. संतांनी दिलेल्या नामावरती, साधूवरती इतका दृढ विश्वास असावा. आणि तो जर तुमचा विश्वास ठाम असेल ना, तर विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. तुम्ही भगवान परमात्म्यावर सत्ता गाजवू शकतात. हा, नाहीतर काय प्रमाण ते
तुका म्हणे भावे, तुका म्हणे भावे, तुका म्हणे भावे, तुका म्हणे भावे, देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, ऐसिया भक्ता घरी, ऐसिया भक्ता घरी.
सोळा.
सोडविन स्वामी माझा निश्चयशी, प्रतिज्ञा ती दाशी केली आम्ही। माझा परमात्मा मला शंभर टक्के या राडगाडव्यातनं सोडवेल, पण तेवढा साधूवरती आणि साधूने दिलेल्या नामावरती दृढ निश्चय, दृढ विश्वास जर असेल ना, तर शंभर टक्के तुम्ही सुद्धा आज आत्ता ह्या घडीला हा भवसागर शंभर टक्के तरून जाऊ शकता, तरून जाऊ शकता, यामध्ये तीळ मात्र सुद्धा संशय नाही। आणि म्हणून आता या ठिकाणी धर्माचे रक्षक तेची विष्णूचे अवतार झाले आहेत, पुढे होतील हे देणे ईश्वराचे। आणि म्हणून आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने अ दुसरं काय चरण, नामाशी विन्मुख तो नर पापिया आणि हरिविन धावया न पवे कोणी। म्हणून बाबांनो, जीवनामध्ये काहीच नाहीये, भगवंताचं नाम घ्या। साधू आजही विद्यमान आहेत, यात संशय नाही। आणि एकदा मोठ्या प्रेमाने त्या भगवान पंढरीश परमात्म्याचे भजन करूया। विठोबा रखुमाई।
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई।
हे पोरं छोटे छोटे पोरं उभं राहिले बरं का इथे कीर्तनामध्ये, एवढं सोपं नाहीये। काय भाग्य असेल मी तर म्हणतो, पण धन्य माता पिता।
हा, म्हणून खूप द्यावे तेवढे धन्यवाद फार कमीच आहे. नाहीतर आपल्या मसनात गौऱ्या गेल्या तरी हे सुद्धा होत नाही बरं का शक्य. इथे सहज शक्य झालंय. काहीतरी खूप मोठा पुण्याचा साठा असला पाहिजे मागच्या जन्माचा, आणि ते आता खऱ्या अर्थाने उदयाला आले. इथं एवढं उभं राहते म्हणजे हे साधी सोपी गोष्ट नाहीये. तरणा भाग्यवंत न ते हरी कीर्तना.
हरी कीर्तन.
नवीन तरुणांनी परमार्थामध्ये आलं पाहिजे. काय बोलतोय मी? तरुणांनी, अहो परमार्थामध्ये लय आदभाव नाही लागत बाबा, फार सोपा विषय आहे हा. नाही तर तुम्हाला काही सांगितलं नाही, कामधंदा तुमचा प्रपंच सोडायला काही सांगितलेलं नाही. परमार्थ इतकं सोपं आहे, काहीच करायला लावलं नाही, काहीच अट्टहास करायला लावला नाही. प्रपंच करावा नेटका, नसावा फाटका, त्यामध्ये असू द्यावा हरिनामाचा चुटका. आलं लक्षामध्ये? आपली नोकरी सांभाळून, आपला व्यवसाय करून, आपल्या वाट्याला आपली शेतीवाडी सांभाळून इतर फावल्या वेळेत परमार्थ करायचंय. नाहीतर काम जिथल्या तिथं कंप्लीट करायचंय. म्हणून काय असं नाही का इथं तुम्हाला जिथली जे मंडळीत ना गावाला हे सप्त्याचं नियोजन करणं, हे कीर्तन प्रवचन करणं गावाला ठीक आहे. शेतकरी मंडळी असतात गावाला, सगळे शेतकरी असतात बघा तुम्ही. आणि हा सप्त्याचं मेळाव्यांचं जे नियोजन करतो ते ना, आजचं काम उद्या धकू शकतं गावामध्ये, आजचं काम उद्या धकू शकतं. दिवसा पाणी भरायचं तर रात्री लाईट मोटर चालू करून पाणी भरू शकतो. पण इथं तुम्हाला तुम्ही म्हणशाल का मी मला आठ ते चार ड्युटी आहे मग मी दुपारी एक वाजता जातो, असं होईल का? तुम्हाला इथं बघा, मला मी तर म्हणतो तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे तुमच्या सगळ्या मंडळींना. तुम्ही तुमचं सगळं काम धंदा बघून प्रत्येकाची जो तो आपापली ड्युटी सांभाळून इथं आजोऱ्याने आनंद लुटताय. म्हणून मी सांगतो खरोखर तुमच्या सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. हे सोपं नाहीये, अट्टहास हा सोपा नाहीये. एवढं करत असताना तुम्ही हे सगळं करता, एवढ्या आडी अडचणीच्या काळामध्ये असताना सुद्धा तुम्ही हे सगळं करता ते. म्हणून मी बोलतो की फार तुम्ही भाग्याचे, फार भाग्याचे. आणि म्हणून नामाशी विन्मुख तो नरपापिया, हरिविन धावया न पावे कुणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. नामस्मरणाच्या चिंतनाच्या जोरावरती तुम्ही तुमचा उद्धार होईल यात नवल नाही. पण तुमचे आमचे मरून गेलेले पूर्वज जर पुढे अडकले असतील ना तिन्ही लोकांमध्ये, त्यांना तुम्ही आम्ही इथं बसून त्यांना वैकुंठाचा मार्ग मोकळा करून देऊ शकतो, सोपा करून देऊ शकतो. फक्त आणि फक्त नामस्मरणाच्या जोरावरती. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ. कोणाला मार्ग सोपा आहे हो?
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार आणि चतुर्भुज नर होऊन ठेले। आमच्या कुळामध्ये असा एखादा ह ब प जन्माला यावा, आमच्या कुटुंबामध्ये असा एखादा ह ब प जन्माला यावा, त्याच्या साधनेच्या जोरावरती आम्ही तरुण जाऊच यात नवल नाही, पण आमचे सगळे कुळ सुद्धा ते तारीत असते, लक्षात ठेवा। म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते ज्ञान देव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध। हा, लक्षात ठेवा, ह्या नामामध्ये एवढी पावर आहे की सगळ्यांना तारतय, सगळ्यांना तारतय। नाहीतर बघा तुमच्या जर बाबा आता समजा तुमच्या घरामध्ये अं, तुमचा मुलगा चांगल्या सर्व्हिसला आहे, त्याला दोन लाख रुपये पगार आहे. किती? आता तुम्ही सगळे सर्व्हिसवाले मंडळी तिथं नोकरी करणारे म्हणून सांगतो. आता बाबा समजा थोडेसे आता त्यांचं कामधंदे करायचं समजा वय अजून पुढे असतील, समजा घरामध्ये अजून काही मंडळी असतील पाच सहा त्यांच्या कुटुंबामध्ये असं समजा तुम्ही, आणि मुलगा टॉपचा इंजिनियर केला आणि त्यांना दोन लाख रुपये पगार आहे. किती? दोन लाख रुपये पगार आहे. आता दोन लाख रुपये पगार असल्याच्या नंतर बाकीचे पाच सहा माणसं बसून खातील का? यांना गरज आहे कामाची? यांना कामाची काही गरज आहे का? एवढे जेवढे बसून खातील ना, एवढे जेवढ्यांना सांभाळायचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? एकट्यामध्ये ना. तसे आपल्या कुटुंबामध्ये एखादा जन्माला यावा ह ब प, त्याच्या साधनेच्या चिंतनाच्या जोरावरती तुमचं अख्खं कुटुंब तरून जात आहे. पण ह ब प म्हणजे कोण? ह ब प म्हणजे कीर्तनकार नाही. डोक्यामध्ये जर तुमचा गोळ गैरसमज असेल तर तो पटकन बाजूला करून टाका. ह ब प म्हणजे कीर्तनकारच असं नाही. ह ब प तुमच्या पाठीमागे सुद्धा एखादा सामान्य माणूस आहे ना तिथं बसलेला असू शकतो. ह ब प म्हणजे जो हरीची भक्ती करण्यामध्ये पारंगत आहे असा तो. मग तो कोणी असू द्या, पाठीमागे बसलेला असेल, सामान्य असतात संत, सामान्य असतात. खऱ्या साधूच्या अंगाहून गेलेला वारा सुद्धा या झाडा झुडपांचा, पशु पक्ष्यांचा उद्धार करून टाकतो. त्यांच्या दृष्टिक्षेपात जरी तुम्ही आम्ही सापडलो ना तर समजून घ्या आपलं काम झालं म्हणून समजा. इतका साधू पावर पॉवरफुल होता मला श्रीपाद बाबा, रामदास बाबा, आणि सगळं तुमच्या आमच्यासारखं करून टाकलंय. आपण सारिके तरी ती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी, काही बाकी ठेवलेलं नाहीये, काहीच तुमचं बाकी ठेवलेलं नाही, सगळंच्या सगळं जसं आहे तसं एकदम राईट फाईट देऊन टाकलं तुम्हाला आम्हाला, तुमच्या हातामध्ये सत्ता देऊन टाकली बाबांनी.
काळवेळ लागे.
आणि म्हणून एकच सांगतो, काही बाकी करू नका.
भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा, संतांना शोधा, साधूला शोधा, देवाला शोधण्याच्या भानगडीत पडू नका. देव शोधावया निघाला देवची, सांगा केव्हा भेटेल त्याशी. कोण कोणला शोधते रीत समजून घ्या. एकदा का रीत समजली, वर्म समजून घ्या. ज्यांना कळालेले नाही, तुमच्याजवळ महात्मे सिद्धच आहे, इथं महात्मे तत्पर आहे, त्यांची भेट घ्या. काही अडी अडचणी परमार्थिक परमार्थामध्ये असतील तर निसंकोचपणे त्यांच्या पुढे मांडा, तुम्हाला अधिकार आहे. ते काय बोलतील याचा मनावर घेऊ नका. पाणी पिना छान के गुरु करना पहचान के, बिना विचारे गुरु करे पडे चौऱ्याऐंशी के फेरे. पूर्ण अधिकार आहे. गुरु असावा बळकट, त्याचे धरावे मनगट. प्रश्न विचारायचे दोन, देव कोण आणि मी कोण. याचा जो मला फैसला करणारा एक घाव दोन तुकडा करणारा जर महात्मा भेटला तर लगेच शरणागती करा, वेळ घालू नका. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने हा अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याची कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असो आपली वेळ या ठिकाणी झालेली आहे. अकरा वाजून गेलेले आहेत, जास्त वेळ घेत नाही, कीर्तनाची मर्यादा आहे बरं का. हा, अकराच्या पुढे गेल्याच्या नंतर तुम्ही किती तत्वज्ञानाच्या गोष्टी यांना सांगितल्यात ना तर ते यांच्या डोक्याच्या वरून जातात, ते लक्षात ठेवा. अकरा पर्यंत त्यांची मानसिकता आहे, काय घ्यायचं काय सांगताय, पण तिथून पुढे नाही. तिथल्या पुढे तुम्ही किती सांगा गप्पा गोष्टी. म्हणून वेळेची मर्यादा आहे. आज खऱ्या अर्थाने मी पहिल्यांदाच सांगून गेलो की तुम्ही फार भाग्यवान आहात. आजची पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या सामान्य जीवाकडे तुम्ही सुपूर्द केली. बाबा खऱ्या अर्थाने काहीतरी मागच्या जन्मीचं असेल, ऋण असेल, आणि आज खऱ्या अर्थाने तुम्ही मला माझ्याकडनं या ठिकाणी ते ऋण फेडण्यासाठी मला इथं आमंत्रित केले बरं का. आणि व्याजासकट परतावा घेतला बरं का तुम्ही. एवढं जीव तोडू तोडू सांगायचं काय, आणि व्याजासकट परत करावं लागलं बरं का बाबा, हे सोपं नाही एवढं. हा, एवढ्या लांबून यायचंय, दिवसभर उन्हातान्हामध्ये बोंबलं, सोपं आहे का हे? इथं पुन्हा येऊन दोन तास इथं जीव काढू काढू सांगायचंय, हे व्याजासकट तुम्ही फेडून घेतलंय. असो मी माझं भाग्य समजतो. आज या ठिकाणी बरेच मंडळी या ठिकाणी बाबांच्या सानिध्यामध्ये उपस्थित आहे. खूप सुंदर नियोजन आहे. असाच परमार्थ करा, असाच दृढ विश्वास ठेवा, संतांकडे नाम जाणून घ्या, संत शोधा, देव शोधायच्या भानगडीत पडायचं नाही. फार सोपा परमार्थ आहे. ही सगळे मंडळी एका चढी एक आहे, गुणीजन आहेत. सगळ्यांचे नाम घेणं अशक्य, एवढं शक्य नाही, तेवढा वेळ नाही. पण बाबा म्हणायचे, भाऊ नावात काय ठेवलंय? काय म्हणायचे? नावात काय ठेवलंय? नामात बसा म्हणायचे. काय म्हणायचे? नामात बसा. आपल्या वाट्याला जे येईल ना या मेळाव्यामध्ये ते उचला. आपलं नामनिर्देश होईल, आपलं नाव लौकिक होईल याची अपेक्षा करू नका. आणि असंच येते परमार्थच असं आहे, आपलं जे केलंय ना त्याची कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवायची नाही. आपलं नाव येईल, आपल्याला कोणतरी विचार, आपल्याला कोणतरी म्हणेल, हा विषय ठेवायचा नाही. म्हणून असा परमार्थ आहे. आज या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. अभंग ज्ञानोबारायांचा होता. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामे तरी तुझे.
बोलता बोलता काही चुकलं असेल, काही चुकीचे शब्द गेले असतील, कोणाच्या अंतःकरणाला भिडले असतील तर उदार अंतःकरणानं मायबाप या नात्याने माफ करा, माफ करताल अशी अपेक्षा ठेवतो. झालेली सेवा सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या पंढरीश परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करतो. तुम्हा सर्व सज्जन मायबापांच्या चरणावरती समर्पित करतो. कीर्तन सेवा आटोपल्याच्या नंतर या ठिकाणी आयोजक दोन शब्द समजून सांगतील, फक्त काहीतरी सांगतील, तेवढं दोन मिनिटासाठी कोणी उठू नका. आणि झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणावरती समर्पित करतो. मी काय माझ्याकडे गायन हा विषय जास्त मला गायन जमत नाही बाबा जास्त, पण तुम्ही सर्वांनी मला सांभाळून घेतलं. तुमच्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
हो अहो जय हरी मंडळी.
हरी विठ्ठल जय जय.
खूप आनंद झाला. आनंद बाबांच्या सानिध्यात आनंद नाही का? साधू महात्मे सांगतात, वेळेत वेळ काढून फावल्या वेळात आपलं जीवन जगत असताना आपल्या कर्म प्रणालीमध्ये आपली कर्म गाथा पूर्ण करून जो परमार्थ केला जातो त्याला सत्य परमार्थ म्हणतात. आणि अशा सत्य परमार्थाची जी रीत आमच्या अनादी काळापासूनच्या चालत असलेल्या संत परंपरेनुसार आलेली, हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांतामाई बंडोबा बाबा गुरु केरोबा बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा सद्गुरू आईसाहेब आप्पासाहेब यांच्या महान धर्मप्रवर्तक भावनेने चालत असलेली परंपरा आणि त्या परंपरेचे पाईक असलेले आपले महात्मे आनंदबाबा टाकळकर या महात्म्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला जी काही ज्ञानाची धुरा दाखवली त्या धुरेबद्दल बाबांचे अनंत उपकार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. आपल्याला वाटतं नवीन महाराज येवायला पाहिजे, हा सांगणारा येवायला पाहिजे साला, नाही का? हा, पण तेवढ्याने होणार नाही. जीवनात जर का कुठे क्रांती करायची असेल तर अंतःकरणापर्यंत पोहोचणारे शब्द सांगणारे महात्मे आले पाहिजेत आणि त्यांच्या त्या अंतःकरणापर्यंत पोहोचणाऱ्या शब्दांनी तुमचं आपलं कल्याण होईल, विवेक जागृत होईल, नामाशी सन्मुख होऊ. आणि दुसरा तिसरा विषय काही न सांगता संतांची जी काही वाणी तीच त्या महात्म्यांनी तुम्हा आपल्याला सांगितली। सात दिवस आपल्याला संतवाणी ऐकायची आहे, विवेक जागृत ठेवायचा आहे, जास्त बोलणे नाही। रोज आपल्याला बारा वाजतील आणि जर रोज बारा वाजवले तुम्ही आमचे बारा वाजवून द्या, एवढ्यासाठी जास्त बोलणे नाही। उद्या ठीक सकाळी पाच ते सहा काकडा होईल, काकड्यानंतर उद्या सायंकाळी पाच ते सहा परत हरिपाठ होईल आणि या हरिपाठाची धुरा संपल्यानंतर रात्री ठीक नऊ ते अकरा हरिभक्त पारायण गुरुवर्य भगवानजी महाराज पिंपरखेडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन होईल आणि त्या कीर्तनाचा उद्या सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन मात्र लाभ घ्यावा। या ठिकाणी एकच गोष्ट आहे, एक एकाहून बडी रे, या अन्वय न्यायाने संतांची रीत आहे आणि त्या रीतीत आपण बसायचं। आजचे जे अन्नदाते होते सायंकाळी आपले आत्मीय गुरुबंधू श्रीमान हबप विकासजी महाराज किंवा विक्रमदाजी या महात्म्यांचा आनंदबाबांच्या हस्ते मात्र श्रीफळ देऊन सत्कार व्हावा अशी आनंदबाबांना विनीत प्रार्थना करतो आणि दाजींनी आपलं ते श्रीफळ स्वीकारावं अशी दाजींना विनंती करतो। घ्या जरूर। उद्या जे पंक्तीचे मानकरी आहेत माहिती आहे सगळ्यांना, तरी त्यांनी आपल्या सकाळचे पंक्तीचे मानकरी होते गहिनीनाथ महाराज, त्यांनी आपलं श्रीफळ घ्यावं। बाकी राहिलेली सेवा उद्या सांगितली जाईल आणि आजचा हा ज्ञानयज्ञ समापन झाला अशी जाहिरात करतो आणि सेवेला पूर्णविराम। जय विठ्ठल।
का नाही विचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया पैकी करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.